आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये एक शब्द आपोआपच येतो, xerox. एक xerox काढून दे, xerox दुकान नेमकं कुठं आहे रे? पण खरं तर आपण जे करत असतो ते xerox नाही तर photocopy किंवा प्रिंट असतं. खरं तर xerox हा एक कंपनीचा brandname आहे, अगदी जसं की कोलगेट, बिस्लरी किंवा जीप. xerox ही अमेरिकेतील एक कंपनी आहे जिने 1959 मध्ये पहिली कमर्शियल photocopy मशीन बनवली आणि त्यावेळी xerox इतकं प्रसिद्ध झालं की फोटोकॉपीलाच लोकांनी xerox म्हणायला सुरुवात केली. जसं की बिस्लरी म्हणजे फक्त पाण्याची बाटली नसते, कोलगेट म्हणजे सर्व टूथपेस्ट नसतात, तसंच xerox म्हणजे कोणतीही कॉपी नव्हे. आज आपण HP, Canon, इस्पॉन यासारख्या अनेक ब्रँड्सच्या मशीनवरती कॉपी काढतो, पण तरी देखील आपण त्याला xeroxच का म्हणतो? खरं तर भाषा ही सवयीवरती चालते आणि हीच सवय आपल्याला चुकीच्या शब्दप्रयोगाकडे नेते. जर तुम्हाला एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये xerox हा शब्द वापरलात तर ते चुकीचं गणलं जातं, म्हणजेच photocopy किंवा कॉपी असं लिहिलं पाहिजे. म्हणूनच पुढच्या वेळी जर तुम्ही एखादं डॉक्युमेंट कॉपी करत असाल तर प्रिंट काढ किंवा एक कॉपी दे असं बोला, कारण तुम्ही xerox मशीन वापरत नसाल तर ते खरंच xerox नाही. बोलताना शहाणेपणाने बोला, कारण शब्द चुकीचा लागला की अर्थच बदलतो. तर मग आजपासूनच xerox नको, photocopy किंवा प्रिंट म्हणायला सुरुवात करा, कारण हा शब्द जरी छोटा असला तरी त्याचा अर्थ आणि परिणाम मोठा असतो. माहिती देणारा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्पीड चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.